खरंच डोळ्यात गेलं.
गो तू खराच सांगते, डोळ्याक लावून.
मी आज चालली आहे अशा एका गावात जे निसर्ग सौंदर्याने खूपच नटलेले आहे आणि हे गाव कणकवली तालुक्यातील फोंडा येथून 9 किलोमीटर अंतरावरती आहे.
नमस्कार, मी pratiksha Sutar तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज इले हरकुळात SM Malvani म्हणजेच शैलेश मेस्त्री ह्याच्या घराक इले. तर शैलेश तो बघा तिकडे हा, आणि त्याच्यासोबत आम्ही आता मासे पकडूक जाणार आहोत. आणि इकडे शैलेश मेस्त्रीचं घर आ, तर नवीन घर बांधतात, तर ते सध्या इकडे राहतात. हाय तर हे का काय म्हणतात?
ठीक आहे घरीची.
हा, तर ह्यो स्टिक वगैरे घेतला ना, मासे पकडूची तयारी चालू आ.
बाबा ना ही साईड गाडीची आणि त्यात
हायता काय हा?
पेंड आणि कुंडो भिजत घालूची लागतात, चांगली पुसूची लागते, पण पुसलेली नाही, माती येतात की नाही माहिती नाही.
तर पेंड आणि कुंडो भिजत घातला ना,
आता तू बोलतोस नाही.
बघूया. हा, तर इकडे त्यांच्या घराचं बांधकाम चालू आ.
घर नंतर फक्त.
तर मी कधीच नाही हरकुळा केलेले, फर्स्ट टाइम इले हरकुळात. आणि आता आम्ही चाललो, मासे वगैरे मारतात तिकडे. तर बाकीचे काय काय जण गेले आहेत, तर आम्ही आता जात आहोत. मासे भेटले तर आम्ही पिशवी पण नाही आणलं, तर बघतो पिशवी खय भेटता काय. ती लांबा खय. तर तिकडे नांगरणी चालू आ आणि इकडनं आम्ही चाललो. आत्ताच सांग.
हय पकडणार आस रे? हय मासे पकडणार?
मागे पकडलेला ना मासे गेल्या वर्षी, पाणी मोठा होता.
हा.
या आता कसं त्यांनी माती टाकली नाही घराची, हायना पाणी जात होता वाहत.
हा.
या आता मोठं ओरीलो ना का वाहन जाताला. आणि हे सफाई जागा होता आणि हे मासे पकडत होता. कोणा कोणाक व्हाळ वाटत होता तो.
बर. हा.
खरा म्हणजे आहे ना नदीचा पाणी येत होता एका साईडने.
हा.
बोलू नको, पिशवी नाही आणलं.
पिशवी नाही खय भेट.
त्या माशाचं कसं असता माहिती आहे, फक्त गरवणारो एक हो आणि काढणारो सेपरेट माणूस हो, कारण ते हात त्याका लागता नाही, मग ते वास येतात भिंगांचो. मग ते मासे एकदा पकडले ना काय परत येत नाही.
मग आता
आता जाऊ दे, नाही विलाज, भुजवतला मग त्याका भुजवना म्हणतात.
भुजव ना.
हा, म्हणजे आपण
मी फर्स्ट टाइम बघते असा.
बघ त्याच्यात पेंड हा आणि आम्ही ह्या ह्याच्यात वाटतं आपला पीठ टाकलेला गिरणी पट्टाचा. मासे येतले बघ आता, पण एवढे मोठे नसतले, लहान असतले दिसत. हे बघ सत्यानाश लागली पिठाची,
तर या मी पीठ मळलंय आणि त्या एकदम असा वेगळा झाला.
उपयोग काय नाही.
मग
मग काय असा पीठ
अरे पण त्यात किती वेळ झालो, एक तास झालो तू इलस ते का. मी
प्लास्टिक पिशवी टाक. अरे पण तू काय यार, तुका
मळल्यावर माहित ना त्या कसा होता.
उठ द्वार उडवा.
वा वा वा, पहिलंच मासं भेटलो.
पीठ चांगला असता ना,
तरी भेटलो ना शैल्या.
असा नसता ते पिन 5 मिनिटात सगळे मासे भेटाक हवे. घरी टाकणार वेगळं होय, माझा हात लागता नाही काय.
मग आता काय करणार? मी काढू काय?
काय नको, तुका नाही जमणार, जाऊन दे.
काढू मी?
घरी चांगलीच गिळल्या ना त्यांना.
अरे तो परत पाण्यात जाय.
पिशवी होती, पिशवी घे.
तो मासो लागलो आ.
मस्त. मग कोण असताना मासे काढणारो
अजून कोणाक तरी बोलवायचंच ना.
कोण नाही येणार बाय.
कशा?
तुका थंबनेलसाठी हवं ना फोटो काढ नको, आधी पकडून घेऊया नंतर काढ. आणि आज रविवार हा.
दुसरो मासो पिशवी नाही आणला.
तिसरो मासो.
पीठ चांगला असतं ना.
अरे पण इलो ना रे, एवढा काय सारखं पीठ चांगलं असतं.
अरे कंटाळ येता हया हाताक लागता आता इलो का वैताग येता माशेच पकडू का ह्या का.
अरे माका माहित थोडी आहे पीठ कसा हवा आता.
तुका बोललं पीठ एकदम घट हव्या म्हणून.
तू काय बोललंस नाही, फक्त पीठ मळ बोललंस.
पीठ मळ म्हटलं.
मग आता एक तास झाल्यानंतर तू इलस तर अरे बाबा तू गेलो.
आता भाकरे कसा मळतं असा मळतं. भाकरे कसा मळतं काय? पाय पडलं तर पोळा करतल बाजूक कर.
मी नाही दिलंय पाय.
पिशवी बघ नाही तर बादली आणू होतं.
चौथो मासो.
मी माझ्या भाकरे उत्तम म्हणणार झाली आहे पिशवी नाही पण.
हे बरणी या तर शैलेश बरणी आणूक जाता.
हा
त्याच्यात रवती.
येताना प्रॉब्लेम आहे. एवढ्याच गेला असता पकडून नाही पटपट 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 नाही.
ते ह्याच्याच पिशवीत ठेव ना पा, ह्याच्या पिठाच्या पिठाच्या पिशवीत नाही राहूचे मासे,
काय गावात काय
मग त्याच्यात ठेव. ती बघ तिकडनं गाय येता. गाय तो बघ एक तकडे,
आणि होतो नाही
तो बघ पायाजवळ, तो बघ तकड तकडे लांब तो बघ.
तो घरी आहे तिथं. होय
ते का कशा असं ठेवलं तो?
घरी येते का? हातात नाही तुला माझ्या
माका पण दे ना पकडू.
स्टँड लावते काहीतरी मग
हा
तुका वाटतं तर स्टँड लाव.
अरे अरे जायत माझ्या डोळ्यात.
डोळ्यावर नुसतं आता म्हणून लांब रे दाखव जवळ. टाकशील तू पिशवी?
खया पिशवी
ती बघ काळी पिशवी.
अरे तो गेलो.
असं सुटका नाही मासा. बाहेर उडव आधी, बाहेर उडव तिकडे.
गेलो ना असे
मोबाईल नाही. असंच काय
आवाज जात नाही का?
ऊन लागणार ऊन लागणार तिकडे. उठ ना, उठ जा
खंय राहू मग?
जा काढ.
कसं काढायचं?
असं वरना खाली वर घरी आणि असं आहे टकल्यावर हात धर ना, माकडे बाहेर उडव. हा इथं हात इथं डायरेक्ट हात धरायचा इथं टकली आणि घरी काढ.
काय करू?
चल खेच खेच अशी वाकून पाठी खेच तू.
कसे घेतले?
ओके झाला शिकली.
तर शिकलंय मी, शिकलंय मी.
माई काय तर
काही हे परत पळता
काय
पळता.
काय काय पिठाचा सत्यानाश केला सगळ्या त्या भाकरी कसंच पीठ मळत मग काय बेसन पीठ माका सांगू नको.
अरे नाही रे,
आम्ही एवढं आता मळता आहोत.
जास्त पाणी झालं.
या काय बघ ना, राग येता माका असा झाला काय पीठ गेला काय झाले लागायची बंद झाली ती. हात पण धुतलो असतो सगळाच केलं.
हात धुवून म्हणजे तो अगोदर सांगायचं ना, हात धुवून.
का बोललोय तुका दोन दोघ जण या जरा आता पीठ या धु आता कातील. हा कात्री चल. <laughs> बघ पीठच काय बघ मासा सगळं पिठावर ह्याच्यावर अवलंबून अवलंबून आहे.
अरे हे मासे खायना येतं
घराकडनं आमच्या
म्हणजे डॅम मधनं येतं. ह्या पाणी
नाही ऐकूच जाऊ आवाज ऐकलं
असं पकडून ठेवू काय जरा वेळ?
कशा दाखवतोय कॅमेऱ्यात तुका हवं तर
ह्यो सगळ्यात जाडो मासो हा,
जरा पुढे जाऊन दाखव.
ह्यो सगळ्यात जाडो मासो हा.
झाड काडी बिडी पडतो ना
हो.
चल जर आता तू काय तर पकड, बस झाले तुका.
मागे व्हिडिओ टाकून ना 5 मिनिटात मासे, तुका आता विश्वास पटलो असाल ना?
हो, 5 मिनिटात मासे कसे पकडले.
आता सोबत कोण असतो ना, फक्त काढायचो बस ना, फक्त पीठ चांगला हव्या आणि अंगार डोळ्यावर उडून घेऊ नको, म्हणजे एवढा कर. मी आता हात हे पिठाचे धुतोय, माशाचे धुत नाही, लक्षात ठेव. पडायचो नाही ना.
टाकू ना
हा टाक.
लगेच
हा
आला.
घरी सोयन करून घे, ती नीट करून घे, ताणून घे आधी, खाली ताणून घे घरी. तशी नको, हा तशी नाही, फिरव अशी फिरव, हा फिरव, हा तशी आवड तसं हातात जायत, हातात जायत वरती तर, हा आई तशी. ओके बस बस बस. आता पीठ लावताना सोडताना तर तळ म्हणताय.
ते पिठाक मुळं लागलो, मुळं लागलो.
काय? अरे डायरेक्ट पाण्यात टाकू नको, इथे पुढ्यात टाक तुझ्या.
मग
होय, आणि असा वाहत नाही.
होय टाकू.
20 साल का तजुर्बा आहे आम्ही. <laughs> एवढा सोप्या नाही हा. वावा ना, एक तर पीठ तुझा ह्याचा ठेव पुढ्यात टाकणे, घरी वाहत नाही.
काय करू? असं ठेवू?
ठेवू नको, वाहत नाही, टाक भुतूर.
असं टाकू?
हा टाक. वडल्या उचल. अरे हळू, डोळ्यात घालून दे घेशील मग तू नको खाऊ आता, डोळ्यात घालून घेशील असा, डॉक्टरकडे जाऊचा लागत. येवा येवा, प्यायत नाही ला मासे पकडू का? पिशवीत ठेव जा, लय केलंस तू.
अजून एक
नको डोळ्यात लावून देशील, दुसऱ्याच्या तरी घालशील नाही तर स्वतःच्या तरी घालशील. बघू आता काय करतात. चिकन काय या रील स्टार हा, या बारक्या एकटाच रील करत असता.
बाई, आता खरंच डोळ्यात गेला, खरंच डोळ्यात गेला.
काय गो तू खराच सांगते, डोळ्यात लावून घेशील. आता काय करत? <laughs> तलावावर पण जाऊचा की जाऊया की नको? गो कसा गेला? आंघोळी गेलोय. उठ, लांब राव, लांब राव, गरवणारा धड नाही हा. लांब राव खराच.
डोळ्यात बिळ्यात लागायचं माझ्यावर यायचं.
गरी एवढी ताणू नको, जायच्या ते उचल, समजला ना? फक्त तिच्या अडका कवी एवढी उचल, ओढू नको जास्त. जरा पीठ धू, नाही योग असेल तर ता धू त्या एका हातात काठी येत ना, आधी धू. ती बघ काठी थया खाली, धू आहे जास्त, येऊन दे आधी जवळ.
काय या?
धू चांगला, तुका धूप पण येत नाही. ओके बस बस, ये लांब राव, ये लांब राव.
लांब रवा, लांब रवा.
पीठ किती लावलं ता? एवढा पीठ लावत लय केलं. चल उठ. <laughs> काय अगं पीठ आणला तर आणला ना एवढा, पण त्या चपचपीत
अरे तो जास्त वेळ मळल्यावर असंच होतं की नाही?
एवढा पीठ मॉप झाला.
1-1.5 तास झालो ते का?
तकडे काय हेल्मेट कसला, पट्टी बांधला ना डोक्यात दुखता.
लयच काय हा झालं शैलेश.
चल चल उठ, दाखवते. थांब येते येते.
आता शेवटचं पाहिजे. पण नाही येत. झालं चल.
कंटाळलं नाही येत एवढा पण सोप्या नाही सगळा बाय. तसं नाही, प्रॅक्टिस लागतं त्याच्यात, समजला?
पण अरे पीठ पण लय ह्या झाला ना.
तुका बोललोय मी, घराकडेच बोललोय. हा काय केलं
ते तांदळाचं पीठ मिक्स केलं तर
चालता पण तांदळाचा कसं निसात, आता किती वेळा निसातला, आता पीठ निसात का नाही? तू दाखवतोय बघ बाजू.
पकडे राहून.
मासेच नाही भुजवलंच तू,
मी काय केलं?
भुजवलं सगळे मासे, सगळे भुजवलं खरं. तो हात बीत धुतलं ना पाण्यात, हात धुतला त्यांना.
मग मी पण नाही हात धुतला तर काय पण माहित नाही.
एका सांग जरा माशांचा.
अरे मी पहिल्यांदाच बघतोय असं.
आम्ही दोघा दोघा येता, फक्त गरवणार गरवायचा आणि हातान काढणार फक्त पिशवीत भरायचे बस, त्यांना माशाक हात लावायचं नाही.
पीठ गेला ना याचा हात
पातळ झाला पीठ तरी थांबा काय बाबा, ये नि धर.
पिठावर किती वेळ बदमाशी.
तू माका सांग, शिकाराक गेलं आणि गोळीत ना आणलं काढ.
म्हणजे काय आहे
बाजू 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 आता बस लय केलं.
काय आता
ह्यो एक शेवटचा एक मासो काढूया आणि घराक जाऊया. काका पीठच रवत नाही, मासं वाढता पण पीठ रवा काय ना. एवढाच पीठ लावचा असा बघ.
पीठ पातळ झाला लय उशीर झालं तुका. मी कधी 1-2 वाजता मिळाली तुका. मग आता तर होवच काय हो म्हणतात ना, आम्ही नाही पावतो पण मी काय ऑलरेडी पातळ नाही, आधीच पातळ नाही.
जा.
काय चालतो तुला हे
तकले घात घाला तकले. बस झालं, आपण जाऊया तलावावर पण जाऊया. चल.
हे अजून दोन लागतात एक लागलो.
कोण नाही खाणार आता, नाही खाय
मी नाही खाईत मासे.
ता, फक्त दुसऱ्यांचा जीव घेता.
हे एवढे मिळाले
हो
नको घरी एवढे झाले बाय झाले दाखव एवढे.
मी बघू एक शेवटचा प्रयत्न.
हा प्रयत्न कर, फक्त पीठ वाला करू नको, पीठ घरात नेवचा माका आता.
तर एक शेवटचा प्रयत्न करतो.
काय
ए, हा काय करून दिलं?
गो तो दगड कसलो घासत होतो काय दाखव.
घेऊन जाऊ आता.
<laughs> दगड बघ कसा.
बोला ना.
हो
हे दोघांचं काय, हे ही दोघांना हेच असतात.
तो माझं नाही हा.
मग काय आहे?
त्याचो हा चॅनल, युट्यूब चॅनल त्याचो, त्याचे त्याचे हा Prati kokan.
नाव काय आहे? काय नाव?
मासे बाहेर येतात.
मी काय सांगता शैलू, मला वाटलं शैलू मामाचं आहे.
काय चल माफ झाले, खाणार तर कोण नाही.
अरे एक शेवटचं द्रव्य.
हा चल चला चला चला. नाही पीठ बरणी उपडी होत, बरणी बाजूक ठेव. तू बाजूक ठेव घरी. हा इथे ठेव, मी बघते काय ता. आणि बरणी पण हय मासे धर, थंय नको हात धू. ए दगड कोण मारता, हात कशाक न धुतो, परत येऊचा नाही आमका, एकदाच खाऊची हं. <laughs> अरे तसं दगड नाही मारायचा, धर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
चल आता विकूक जा.
12 मासे पकडला. नवरा घेवा. तर एवढे मासे पकडला आम्ही. तर यो शैल्याच्या व्हिडिओत असता. ए मी बघते तुका.
दत्तू दत्तू
दत्तू मस्त बनवतस. लाजता कित्या? अरे तेरो दाखव. एवढं रील वगैरे बनवतस, मस्त बनवतस. तर ह्या शैल्याचा घर नवीन बांधकाम चालू आहे इकडे. कोण आहे हा? कोण आहे? कोण आहे? थांब फोटो काढे, थांब फोटो काढे. Bye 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 bye. चला बाय बाय बाय.
ये चार्जर उरलं तुझं.
जा घेऊन ये जा. हे कस ते ना आंबे आवडतं?
येतो.
आंबे आहेत आंबे.
आंबा का ज्यूस आवडतं का?
येत
मँगो ज्यूस आवडतं का? मँगो ज्यूस
येत नाही.
लाजता.
ए.
तर आता मी चाललंय घरात. तर आज मी पहिल्यांदा मासे कसे पकडतात ते बघितलंय आणि मी स्वतः सुद्धा पकडूचा प्रयत्न केलाय आणि आमका थोडे पण का होईना पण मासे भेटले, ह्याच्यात समाधानी आहो आम्ही. आणि SM मालवणीच्या माका घरात जाऊन भेटला आणि बाकीची पण सगळीजणं भेटली जी रीलमध्ये वगैरे असतात ती, आणि भेटून लय मजा वाटली त्यांच्यासोबत. तर तुमका आजचं ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.